नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी संदर्भात खूप महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. अंगणवाडी आता जिल्हा परिषदेला जोडण्यात येणार नाही अशी माहिती आपल्यासमोर आलेली आहे. अंगणवाडी जिल्हा परिषद जोडण्यात येणार होती असा जी आरसुद्धा निघालेला, परंतु अंगणवाडी जिल्हा परिषदेला जोडण्यात येणार नाही असं शालेय शिक्षण विभागाने स्पष्ट केलेलं आहे. फक्त अंगणवाडी अंगणवाडी आणि जिल्हा परिषद यांचं लिंकिंग करण्यात आलेलं आहे, परंतु अंगणवाड्या या शालेय शिक्षण विभागाकडे वर्ग करण्यात आले नाही, त्यांच्या त्या खात्याकडे अंगणवाड्या या ट्रान्सफर करण्यात आले नाहीत असे तर सम आपल्या माहितीसमोर आलेले आहे. शिक्षण संचालक शैले शैलेश झिंगडे यांनी सांगितले की अंगणवाड्यांचे स्वतंत्र अस्तित्व कायम राहणार आहे. या केंद्रांना शैक्षणिक धोरणाच्या चौकटीत अधिक मजबूत करण्याचा प्रयत्न असेल, परंतु त्या शाळांमध्ये विलीन करण्याचा कोणताही निर्णय झालेला नाही. नवीन शैक्षणिक धोरण लागू होताना तशा प्रकारची घोषणा झाल्याने पुढे काय असा पालक शिक्षणतज्ज्ञ प्रश्न उपस्थित करत होते. त्या संदर्भात विचारणा केली असता शिक्षण खात्याने उपरोक्त खुलासा केलेला आहे आणि तो खुलासा म्हणजेच की हा की अंगणवाड्यांचे अस्तित्व आता स्वतंत्र राहणार आहे. अंगणवाड्या या शालेय शिक्षण विभागाकडे जोडण्यात येणार नाही, तर अंगणवाड्यांचं स्वतंत्र अस्तित्व महिला व बाल विकास विभागाकडेच राहणार आहे. तर बघा, शिक्षण विभागाने काय स्पष्ट केलेलं आहे हे जाणून घ्या. बघा, I C D S ही महिला व बाल विकास विभागाच्या अखत्यारीत कार्यरत यंत्रा यंत्रणा असून तिचे कार्यक्षेत्र, उद्दिष्ट आणि रचना ही स्वतंत्र आहे. अंगणवाडी केंद्रे ही शालेय शिक्षणाची पहिली पायरी असली तरी देखील ती स्वतंत्र यंत्रणेद्वारे कार्यरत राहतील. नवीन शैक्षणिक धोरण अंतर्गत अंगणवाड्यांमधील शिक्षणाच्या गुणवत्तेत सुधारणा करणे, शिक्षकांचे प्रशिक्षण व विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून देणे या गोष्टी केंद्र केंद्रबिंदू आहेत, विलिनीकरण नव्हे असे इथं स्पष्ट करण्यात आले आहे. बघा, या अधिकृत स्पष्टोक्तीमुळे राज्यातील हजारो अंगणवाडी सेविका, मदतनीस तसेच लहान मुलांच्या पालकांनाही दिलासा मिळालेला आहे. सेविकांचे रोजगार टिकणार आणि मुलांना त्यांच्याच परिसरातील अंगणवाड्यांमध्ये पोषण व शिक्षण मिळणार हे निश्चित झालेले आहे. याच्या भूमिका बदलतील. बघा, अंगणवाडी जिल्हा परिषदेला लिंक केल्यानंतर शिक्षणाच्या भूमिका बदलतील असा अंदाज होता, परंतु नवीन शैक्षणिक धोरणात तीन ते आठ वयोगट वयोगटासाठी पायाभूत टप्पा तयार करण्यात आला आहे. अंगणवाड्या ही शाळेचा भाग म्हणून चालवण्यात येणार आहे आणि त्यामुळे I C D S अंतर्गत येणाऱ्या अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या भूमिका बदलतील किंवा त्या बंद होतील असा अंदाज बांधला जात होता, परंतु हा अंदाज असल्यामुळेच अंगणवाड्या या जिल्हा परिषदेला जोडणे हा बदल करणे अवघड होते. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण लागू झाल्यावर पालकांमध्ये अंगणवाड्यांचे शाळेमध्ये विलीनीकरण केले जाणार आहे का असा प्रश्न चर्चेला आला आहे. शिक्षण खाते शालेय शिक्षण कायद्यानुसार शाळा चालवते, तर अंगणवाड्या या केंद्र सरकारच्या एकात्मिक बाल विकास प्रकल्पाअंतर्गत चालवल्या जातात. अंगणवाड्यांच्या माध्यमातून महिला व बालकल्याण खाते गरोदर माता, स्तनदा माता, कुपोषित बालके, किशोरवयीन मुले यांच्यासाठी विविध योजना राबवत असतात. अंगणवाड्यांचा ताबा शिक्षण खात्याकडे गेल्यास या योजनांच्या अंमलबजावणीसाठी महिला व बालकल्याण खात्याला वेगळी व्यवस्था वाड्या वस्त्यांवर निर्मा निर्माण करावी लागली असती. त्यामुळेच अंगणवाडी सी ज्या अंगणवाड्या आहेत या जिल्हा जिल्हा परिषदेमध्ये विलीन होणार नाहीत, तर त्या केंद्रीय महिला व बाल विकास विभागाकडेच राहणार आहे अशी माहिती आपल्याला शालेय शिक्षण विभागाकडून भेटलेली आहे. बघा, अंगणवाड्यांचा ताबा याच्या अगोदर आपल्याला माहिती अशी भेटलेली की अंगणवाड्यांचा ताबा हा जिल्हा परिषद शाळेकडे जाणार आहे, परंतु आता त्याच्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. अंगणवाड्यांच्या ताबा हा महिला व बाल विकास विभागाकडेच राहणार आहे. जर अंगणवाड्यांचा ताबा जर शालेय शिक्षण विभागाकडे म्हणजेच की जर जिल्हा परिषदेकडे जर गेला तर अंगणवाड्या अंगणवाड्यांच्या माध्यमातून महिला व बालकल्याण खाते ज्या योजना ज्या गरोदर, स्तनदा माता, कुपोषित बालके, किशोरवयीन मुलींसाठी ज्या योजना देत आहे त्या योजना राबवण्यासाठी अंगणवाडी राबवण्यासाठी सरकारला आणखी वेगळी व्यवस्था निर्माण करावी लागेल. त्यामुळे अंगणवाडी अंगणवाड्या ज्या जिल्हा परिषदेला जोडल्या जाणार होत्या ती जोडणी आता कॅन्सल करण्यात आलेली आहे. शालेय शिक्षण विभागाने हा खूप महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. शिक्षण संचालक शैलेश झिंगडे यांनीही सांगितल्याप्रमाणे अंगणवाड्यांचे स्वतंत्र अस्ति अस्तित्व हे कायम राहणार आहे. या केंद्रांना शैक्षणिक धोरणाच्या चौकटीत अधिक मजबूत करण्याचा प्रयत्न असेल, परंतु त्या शाळेमध्ये विलीन करण्याचा कोणताही निर्णय झालेला नाही आहे. नवीन शैक्षणिक धोरण एन ई पी बघा लागू होताना तशा प्रकारची घोषणा झाली होती, परंतु ती घोषणा झाल्यानंतर पुढे काय असा पालक, शिक्षण तज्ज्ञ प्रश्न उपस्थित करत होते. त्या संदर्भात आता खुलासा करण्यात आलेला आहे. राज्यामध्ये बघा नवीन शैक्षणिक धोरण लागू झाले असले तरी पूर्व प्राथमिक स्तरावर विद्यादानाचे कार्य करणाऱ्या अंगणवाड्या मात्र शिक्षण खात्याकडे वर्ग होणार नाहीत. पूर्व प्राथमिक विद्यालयांना शिक्षण खात्याने नोंदणीची सक्ती केल्याने अंगणवाड्या शिक्षण खात्याकडे जाणार का असा प्रश्न निर्माण झाला होता. परंतु फक्त बघा इथं शिक्षण खात्यांकडे अंगणवाड्यांची नोंदणी झालेली आहे. अंगणवाड्या जिल्हा परिषदेमध्ये विलीनीकरण झालेले नाही, फक्त अंगणवाड्यांचं तिथं लिंकिंग म्हणजेच की नोंदणी झालेली आहे. शालेय शिक्षण विभा विभागामध्ये अंगणवाड्यांची फक्त नोंदणी झालेली आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना जो आपल्याला आपल्याला अशी आशा लागलेली की जिल्हा परिषदेला जर अंगणवाडी जोडली तर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना कर्मचाऱ्यांचा दर्जा भेटेल, त्यांना शासकीय कर्मचारी म्हणून दर्जा भेटेल. परंतु बघा, इथं आपल्या आपल्यासमोर जी माहिती आलेली आहे त्या माहितीनुसार तरी शालेय शिक्षण विभागाकडे फक्त अंगणवाड्या या लिंक करण्यात आलेल्या आहेत. अंगणवाड्या या जिल्हा परिषदेमध्ये जोडण्याचं काम नाही झालेलं आहे. त्याच्या संदर्भात इथं स्पष्टीकरण आणि घोषणा करण्यात आलेली आहे. शैक्षणिक धोरण अंतर्गत बघा, एन ई पीची ज्यावेळेस घोषणा झाली होती त्यावेळेस अंगणवाडीमधील शिक्षणाच्या गुणवत्तेत सुधारणा करणे, शिक्षकांचे प्रशिक्षण व विद्यार्थ्यांसाठी साहित्य उपलब्ध करून देणे या गोष्टीसाठी जिल्हा परिषद ही कटिबद्ध राहणार आहे. परंतु विलिनीकरण अंगणवाडी अंगणवाड्यांचं विलिनीकरण हे जिल्हा परिषदेमध्ये होणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. भरपूर अंगणवाडी सेविका मदतनीस ताई या जिल्हा परिषदेमध्ये आपली अंगणवाडी जोडली जाणार आहे या आशेने बसलेले आहेत. परंतु अंगणवाड्यांचं जिल्हा परिषदेमध्ये फक्त नोंदणी झालेली आहे, फक्त लिंकिंग झालेलं आहे. अंगणवाड्या या जिल्हा परिषदेमध्ये विलिनीकरण होणार नाही. हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला पाहता येतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. तुमच्या अजूनही अंगणवाडी संदर्भात किंवा पोषण ट्रॅकर संदर्भात काही समस्या किंवा अडचणी असतील तर मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.